सुलोचनाताईंना जाऊन दोन दिवस झाले होते. त्या गेल्या आणि पस्तीस वर्षांचा सहवास अचानक संपल्याने राजाभाऊ एकदम एकाकी पडले. संभ्रमित अवस्थेत त्यांना काय करावे आणि काय नाही तेच समजत नव्हते. कारण आजपर्यंत सुलोचनाताईंनी घरातील अडचणींवर स्वतः मात केली होती आणि राजाभाऊंच्या संसारात बिनतक्रार त्यांनी स्वतःला सामावून घेतले होते. त्यांच्या कधीतरी बोलून दाखवलेल्या इच्छा आज राजाभाऊंना आठवत होत्या, ज्याकडे राजाभाऊंनी नेहमी कानाडोळा केला होता. कधीतरी हसण्यावारी नेलं होतं. त्यांची एखादी साधी इच्छादेखील ते पूर्ण करू शकले नव्हते. राजाभाऊ नेहमी त्यांना जसे हवे तसे निर्णय घेऊन जगले होते आणि प्रत्येक वेळी सुलोचनाताईंनी त्यांच्या कुठल्याही निर्णयाला हसून सहमती दिली होती. सुलोचनाताईंना माहीत होतं की त्यांनी काही आपली मतं प्रदर्शित केली तर ते राजाभाऊंना आवडणार नाही. असं म्हणण्यापेक्षा तुला काही समजत नाही असं म्हणून सरळ धुडकावून लावतील. त्यापेक्षा घरात वाद होण्याऐवजी त्या राजाभाऊंच्या कुठल्याही निर्णयाला मान हलवून मूक संमती द्यायच्या. कधी कधी त्यांना राजाभाऊंचे वागणे पटायचे नाही. पण त्या काही बोलायच्या नाही. एखादी त्यांची छोटी इच्छादेखील त्या राजाभाऊंच्या एककल्ली स्वभावामुळे व स्वतःचे निर्णयांमध्ये ते स्वतःला योग्य समजत असल्यामुळे सुलोचनाताईंचे बोलणे त्यांना गौण वाटायचे. ह्याचा परिणाम म्हणून संसाराचा गाडा सुलोचनाताईंनी असाच मन मारून रेटला होता आणि अशाच अचानक जातानासुद्धा राजाभाऊंशी काही न बोलता गेल्या होत्या. आता राजाभाऊंना तीच खंत लागून राहिली होती. पण वेळ निघून गेली होती. कितीही पश्चात्ताप केला तरी सुलोचनाताई आता परत येणार नव्हत्या. दादा, आईला जाऊन उद्या तीन दिवस होतील. काय करायचं? पुढचे सगळे विधी चार दिवसांत आटोपायचे की तेरा दिवसांत करायचे? सुट्टी मिळायला प्रॉब्लेम येतो आहे. तेरा दिवस सलग सुट्टी नाही मिळणार कोणाला. तुम्ही म्हणाल तसं करू. पण तेरवीपर्यंत नाही थांबता येणार. जॉईन होऊन आठ दिवसांनी परत येतो. चार दिवसांत सगळे कार्य आटोपले तर आता थांबता येईल. सुमित दादांच्या खांद्यावर हात ठेवून बोलत होता. राजाभाऊंच्या डोळ्यात पाणी उभं राहिलं. आईच्या तेराव्यापर्यंत थांबायचीदेखील मुलांची तयारी नव्हती. कसं होईल आपलं? आजपर्यंत सुलोचना होती तर माझी मला काळजीच नव्हती. तिने कधी तशी वेळही येऊ दिली नाही. राजाभाऊ आपल्याच मनात विचार करत होते. दादा, मी काय म्हणतोय? सुमितने त्यांना एकदा परत हटकले. तुम्हाला जे योग्य वाटेल ते सर्वांनी ठरवून करा.
पण कमीत कमी तिचे तेरा दिवस तरी पूर्ण करावे असे मला वाटतं. तिच्या काही इच्छा राहिल्या असतील तर? राजाभाऊंचे बोलणे ऐकून तिथे जवळच बसलेल्या सुलोचनाताईंची बहीण जरा राजाभाऊंना ऐकू येईल अशा आवाजात बोलली. ती जिवंत असेपर्यंत कधी तिला तिच्या इच्छेबद्दल विचारले नाही आणि आता ते गेल्यावर त्या इच्छा पूर्ण करून काय ती परत येणार आहे का? तिचं बोलणं सगळ्यांनीच ऐकलं. सगळ्यांच्या नजरा आपल्याकडे रोखल्या गेल्याचे पाहताच प्रतिभाताई परत बोलल्या. कितीतरी वेळा सुलूताई माझ्या कितीतरी वेळा सुलूताई माझ्याजवळ ही खंत व्यक्त करायची. भाऊजींच्या एककल्ली स्वभावामुळे तिने आपली इच्छांना हौसेला मुरडच घातली होती. कारण हे कोणाचे ऐकायचेच नाहीत. नेहमी हे म्हणतील ती पूर्व दिशा असं असायचं. शेवटी सुलूताई काही न बोलताच गेली. मुलंही तशीच बापासारखी निर्विकार आहेत. आईला जाऊन दोन दिवस झाले नाहीत तर यांची परतण्याची घाई सुरू झाली. प्रतिभा चूप बस. वेळ काय, प्रसंग काय आणि तू बोलते काय? हे सर्व बोलायची आत्ता गरज नाही. प्रतिभाताईंच्या नवऱ्याने त्यांना कसेबसे चूप केले. सुलोचनाताईंच्या भावाने प्रतिभाताईंना तिथून उठून आतमध्ये बसायला सांगितले. सुमित आणि अमितकडे एकच जळजळीत कटाक्ष टाकून प्रतिभाताई उठून आतमध्ये चालल्या गेल्या. पाच मिनिटं तिथे शांतता पसरली. मावशीचे कडवे बोल ऐकून अमित व सुमितने तेरवी करायचा निर्णय घेतला. राजाभाऊ मात्र उद्विग्न मनाने आत्तापर्यंत घडून गेलेल्या घटनांचा विचार करत होते. खरंच आपण सुलोचनाला कधी लक्षातच घेतले नाही. तिलाही काही आपल्या मतानुसार व्हावे असे वाटत असेल. पण कधी त्या गोष्टीचा विचारच केला नाही. आपण नेहमी आपल्याच विश्वात गुंग राहिलो. मित्र, नातेवाईकांनी आपल्याला मोठेपणा दिला त्यातच धन्यता मानत गेलो. असे एक ना एक अनेक विचार तरंग राजाभाऊंच्या मनात यायला लागले. प्रतिभा काही चुकीचे बोलली नव्हती. आता सुलोचना नसताना आपलं कसं होईल या काळजीने त्यांना पोखरून टाकले होते. इथेही ते स्वतःचाच विचार जास्त करत होते. त्यांच्या अशा वागण्यामुळे मुलं पण हळूहळू त्यांच्यापासून दुरावली होती. राजाभाऊंना माहीत होतं की सुलोचनाताई आपली रोजनिशी एका डायरीत लिहायच्या.
कधीतरी एखादी सुरेख कविता करायच्या, कथा लिहायच्या. पण राजाभाऊंनी कधी ते जाणून घ्यायचा प्रयत्नच केला नाही. कारण मुळात त्यांना असल्या गोष्टी फालतू वाटायच्या. एक मात्र होतं की या गोष्टीसाठी राजाभाऊंनी कधी सुलोचनाताईंची खिल्ली नव्हती उडवली. तू काय लिहायचे ते लिही, पण मला मात्र वाचायला देऊ नको, असा तायम असा कायम त्यांचा होरा असायचा. आज अचानक त्यांना डायरीची आठवण आली. न जाणो सुलोचनाने त्यात काही महत्त्वाचे लिहून ठेवले असेल म्हणून ते डायरी शोधू लागले. पण ती डायरी काही त्यांना सापडली नाही. दादा, आई गेल्याचं सुनिधीला कळवलं आहे का? अमित राजाभाऊंना विचारत होता. नाव काढू नको तिचं. इतक्या वर्षात कधी संबंध ठेवले नाही तिने. आता इथे आल्यावर सुलोचना का वापस येणार आहे का? राजाभाऊ अमितवरच कडाडले. पण तिला कळवायलाच हवं ना? तिची पण आई होती ना ती? सुमितने प्रतिप्रश्न केला. तेवढ्यात प्रतिभाताई मध्ये बोलल्या, मला वाटलंच होतं की तुम्ही कोणी तिला कळवणार नाही, म्हणून मीच तिला तुमच्या आधी कळवलं. येईल ती उद्या, मग बोला तिच्याशी. काय एवढं वाईट केलं हो तिने? फक्त तुम्ही ठरवलेल्या मुलाशी लग्न केले नाही इतकंच ना? आयुष्यभर तिला जवळ केलं नाही आणि सुलूताईला पण तिच्याशी संबंध ठेवू दिले नाही. अहो, आई होती तिची. किती अंतर्करणी दुखावली गेली असेल ती. प्रतिभाताई इतके बोलूनच पुन्हा रडू लागल्या. त्यांच्याकडे राजाभाऊ, अमित व सुमित अवाक होऊन पाहत होते. पण एका अर्थी मावशीने आपले काम सोपे केले म्हणून अमित व सुमित मनोमन सुखावले होते. सुनिधी त्या घरची एकुलती एक मुलगी. राजाभाऊंच्या शब्दापलीकडे कधीच गेली नाही. लग्नाचाच एकतर्फी निर्णय काय तो तिने त्यांच्या आज्ञेबाहेर जाऊन घेतला होता. त्यातही शेखरचे स्थळ राजाभाऊंनी सुनिधीसाठी पहिले पसंत केले होते. शेखर व सुनिधी देखील पहिल्या क्षणात एकमेकांच्या प्रेमात पडले दो होते. दोघांच्याही घरून पसंती आली होती. अगदी लग्नाची बोलणीसुद्धा होणार होते. पण तेवढ्यात सुनिधीसाठी शेखरपेक्षाही चांगले स्थळ चालून आले आणि त्याचा सगळा रुबाब व तामझाम पाहून राजाभाऊंनी एका रात्री सुनिधीचे शेखरशी ठरलेले लग्न मोडण्याचा निश्चय केला. पण सुनिधीने माघार घेतली नाही. ती शेखरशी लग्न करण्याच्या आपल्या निर्णयावर ठाम होती.
घरातल्या बाकीच्या लोकांचाही तिला पाठिंबा होता. राजाभाऊंच्या विक्षिप्तपणाचे सगळ्यांनाच आश्चर्य वाटले. पण राजाभाऊंना मात्र तो आपला अपमान वाटला. त्यांनी घेतलेल्या निर्णयाला पहिल्यांदा सुलोचनाताई सकट सगळ्यांनी धुडकावून लावले होते. त्यांना नाना प्रकारे समजावून सांगितले पण ते आपल्याच मताशी ठाम होते. सुनिधीच्या लग्नातही त्रयस्थासारखे वागत होते ही बाब शेखरच्या घरच्या लोकांच्याही लक्षात आली होती. पण हा निर्णय सुनिधी व शेखरचा असल्यामुळे सगळे गप्प होते. त्यानंतर मात्र राजाभाऊंनी सुनिधीला माहेरी यायला मनाई केली होती. सुलोचनाताईंना या सगळ्या गोष्टीचा खूपच मनस्ताप झाला होता. एकीकडे त्यांचं मन सारखं सुनिधीकडे धावायचं व दुसरीकडे राजाभाऊ तिला भेटण्यास सगळ्यांना नकार देत होते. हे सगळं मनातले कड सुलोचनाताई आपल्या बहिणीजवळ व्यक्त करायच्या आणि म्हणूनच प्रतिभाताई आपल्या बहिणीचं दुःख आठवून त्या दिवशी राजाभाऊंशी तिरस्काराने बोलत होत्या. राजाभाऊंना देखील त्या सगळ्या घटना आठवत होत्या. सुलोचनाताईंची घालमेल त्यांना समजली होती. पण त्या सरणावर गेल्यावर. सरणावर गेल्यानंतर काय फायदा? सगळी बंधनं तोडून सुनिधी आपल्या आईच्या क्रियाकर्माकरता पोहोचली. सोबत शेखरही होता. तो आपल्या वडिलांजवळ न जाता आपल्या मावशीच्या कुशीत शिरली. ती आपल्या वडिलांजवळ न जाता आपल्या मावशीच्या कुशीत शिरली. आईची आणि आपली भेट होऊ शकली नाही. खिंत ती वारंवार अमित सुमितला बिलगून व्यक्त करू लागली. सुनिधी आले तेव्हा सगळे तिला पाहून गलबलून गेले होते. या सर्व प्रकारात राजाभाऊंची परिस्थिती अत्यंत केविलवाणी होती. पण तटस्थता मात्र कायम होती. मोडेल पण वाकणार नाही. ते पुष्पा टू सारखं झुकेगा नहीं अशीच त्यांची वृत्ती होती. ते कायम स्वतःला योग्यच समजायचे. कोणाच्या सल्ल्याची त्यांना गरजच भासत नव्हती. बायको म्हणून सुलोचनाताईंनी हे सगळं सहन केलं होतं. पण त्यांचा हा अगोचरपणा दिवसेंदिवस जसा वाढत गेला तसे ते एकाकी पडले होते. हल्ली सुलोचनाताईंनी त्यांच्याशी बोलणं कमी केलं होतं. पण त्यांनी या गोष्टी कधीच लक्षात घेतल्या नाहीत. इतका हा माणूस स्वतःच्या अस्तित्वामध्ये गुरफटला होता. आताही सुनिधी इतक्या वर्षांनी घरी आल्यावरही त्यांना स्वतःहून तिला जवळ घ्यावेसे वाटले नाही की तिची विचारपूसही करावीशी वाटली नाही. शेखर लग्नानंतर पहिल्यांदा सुनिधीच्या माहेरी आला होता.
त्याला जावई म्हणून अपमानजनक वाटायला नको म्हणून शेवटी प्रतिभाताईंचे मिस्टर पुढे आले व त्यांनीच त्याला अगत्याने घरात नेलं. शेखरलाही काही त्यांची गरज वाटली नव्हती. पण तो त्या विचित्र परिस्थितीने भांबावला होता. मामाला आता थोडंसं वातावरण निवळल्यावर प्रतिभाताईंनी सुनिधीला आईची काही एखादी राहिलेली इच्छा तुला ठाऊक आहे का ते विचारले. तशी सुनिधी तसं काही कधी आई बोलल्याचं मला आठवत नाही म्हणाली. पण तिची एक डायरी तिने मला दिली होती, ती मी माझ्यासोबत आणली आहे असे प्रतिभाताईंना तिने सांगितले. परंतु डायरी सुनिधीजवळ आहे हे अजूनपर्यंत राजाभाऊंना माहीत नव्हतं. ते आपले सुलोचनाची शेवटची काही इच्छा राहिली असेल का म्हणून घरातच डायरी शोधत होते. सुलोचनाताईंना जाऊन एव्हाना चार दिवस झाले होते. त्यांचे त्या तेरा दिवसातले विधी सुरू झाले होते. पण त्यातला एक दिवशी चमत्कार झाला. घाटावर पिंडदानाचे विधी सुरू असताना काही केल्या पिंडाला कावळा शिवेना. पिंडाच्या वर उडायचा पण खाली येऊन पिंडाला स्पर्श करत नव्हता. गुरुजीसकट सगळे हैराण झाले. राजाभाऊंना सुलोचनाताईचे काही अंतिम इच्छा राहिली का ते विचारण्यात आलं. पण तसलं काय त्यांना आठवत नव्हतं. शेवटी दर्भाचा कावळा करून पिंडदान करायचं ठरवलं. तर त्याआधी सुमित राजाभाऊंना म्हणाला, दादा, सुनिधीला काही माहीत असेल का? तिला विचारलं तर बरं होईल. राजाभाऊंना आणि इतर उपस्थित लोकांना ते पटलं. सुमित घरी जाऊन सुनिधीला घाटावर घेऊन आला. घरून येताना सुमितने सुनिधीला घाटावर काय घडले ते सांगितले. तिथे गेल्यावर गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे सुनिधीने पिंडाला नमस्कार करून मनात म्हटले की, आई आपली शेवटची भेट झाली नाही, पण मला माहिती आहे की तुझी अंतिम इच्छा काय असणार आहे. तू मला दिलेली तुझी डायरी मी वाचली आहे. दादांबद्दल आम्ही कोणीही मनामध्ये राग ठेवणार नाही. त्यांना कधीच अंतर देणार नाही. मी, अमित आणि सुमित आम्ही तिघेही आमच्या कर्तव्याला चुकणार नाही. हे ती डोळे बंद करून मनात म्हणत असतानाच कोणीतरी ओरडलं, अरे शिवला पिंडाला कावळा शिवला. सुनिधीने डोळे उघडून पाहिला तर खरंच पिंडाला कावळा शिवला होता.
सगळ्यांनी नि:श्वास सोडला आणि त्यांच्या नजरा उत्सुकतेने सुनिधीकडे वळल्या. अगदी राजाभाऊसुद्धा डोळ्यात पाणी येऊन तिच्याकडे पाहत होते. घरी गेल्यावर सगळं सांगते म्हणून सुनिधी तिथून निघून गेली. त्या दिवशी दुपारी सुनिधीने सगळे बसले असताना सुलोचनाताईंची डायरी आणली आणि राजाभाऊंकडे पाहत म्हणाली, दादा, तुम्ही जरी मला घरी यायला मनाई केली होती तरी आई आणि आम्ही तुम्हाला नकळत महिन्यातून दोनदा बाजाराच्या निमित्ताने तिथे असलेल्या गणपती मंदिरात भेटायचो. तिची घालमेल तुम्हाला कधीच समजली नाही. आईची डायरी तुम्ही घरात शोधत होता म्हणे. पण माझ्या आणि तिच्या शेवटच्या भेटीत तिने मला ही डायरी देऊन सांगितले होते, ही डायरी वेळ मिळाला तर कधीतरी वाचशील म्हणून मला वाटलं तिच्या कथा कविता असतील म्हणून मी ती ठेवून दिली होती बाजूला. पण जेव्हा आई गेल्याचा निरोप आला आणि त्याच्या शेवटच्या आणि काल मावशीने मला तिच्या शेवटच्या इच्छेबद्दल विचारलं तेव्हा मी ही डायरी उघडून पाहिले आणि त्याच्या शेवटच्या पानावर आई आणि तुमच्या पद्धतीच्या भावना व्यक्त केल्या होत्या त्या नजरेस पडल्या. कदाचित तिला काहीतरी जाणीव झाली असावी. ऐका दादा, तिचं शेवटचं म्हणणं काय होते. तिने लिहिले आहे की तुमचे दादा जरा विक्षिप्त आहेत, एककल्ली आहेत. त्यांच्या वागण्याचा कधीकधी सगळ्यांना त्रास होतो. पण याचा अर्थ असा नाही की ते मनाने वाईट आहेत. ते जीवन त्यांचं होतं, त्यांना पाहिजे तसं जगले. पण कोणाला त्यांनी आपल्या निर्णयात सामील करून घेतले नाही. ते स्वतःला नेहमी योग्यच समजायचे. त्यांच्या या एककल्ली स्वभावामुळे सगळे तुम्ही दुरावल्या गेले. पण ते असं का वागले असावे याचा मी विचार केला तर त्याला कारण त्यांचे बालपण असावं, जे त्यांनी आपल्या काका-काकूंकडेच घालवलं. आई-वडिलांची मायाच त्यांना मिळाली नसावी. नेहमी दुसऱ्यांचं ऐकणं हेच त्यांना माहीत असावं. म्हणून जाणते सवरते झाल्यावर ते सगळे निर्णय स्वतःचे स्वतःच कोणाला न विचारता घेत गेले आणि त्यावेळेस त्यांनी जे निर्णय घेतले ते योग्यच होते. स्वतःच्या भरवशावर शिकून सावरून नोकरीत मोठ्या पदावर पोहोचले. जो मोठेपणा, आपुलकी त्यांना जेव्हा मिळाला नव्हता तो त्यांनी स्वकर्तृत्वावर मिळवला होता. त्यामुळे त्यांचे सगळ्या नातेवाईकांमध्ये, मित्रपरिवारात वजन वाढले होते. या सगळ्या परिस्थितीमुळे ते एककल्ली होत गेले असावे. हळूहळू तो त्यांचा स्वभाव बनला व पुढे तो त्यांनी तसाच ठेवला. आज जरी तुम्ही त्यांच्यापासून दुरावले आहात तरी मी सांगून ठेवते, पुढेमागे त्यांच्याआधी माझे जर का बरेवाईट झाले तर तुमच्यापैकी कोणीही त्यांना अंतर देणार नाही. ते मनाने खूप चांगले आहेत. एका स्वभावदोषामुळे तुम्ही कोणीही त्यांच्याशी गैरव्यवहार करणार नाहीत अशी मला खात्री आहे. माझे संस्कार वाया जायचे नाहीत. एवढा वाचून सुनिधी थांबली. तिचे डोळे पाण्याने डबडबले होते. राजाभाऊ उठून तिच्यापाशी आले. तिला आपल्या कवेत घेतले आणि ते ओक्साबोक्शी रडू लागले. पोरी, मला माफ कर. तुझी आई खूप मोठ्या मनाची होती. आयुष्यभर मी तिला किंमत दिली नाही. कधी तिच्या आवडीनिवडी जोपासल्या नाहीत. पण ती मात्र न बोलता मला साथ देत राहिली. माझ्या मनाचा सतत विचार करत होती. जातानासुद्धा मला आपल्या ऋणात बांधून गेली. मला माफ कर. माझ्या एका निर्णयाने आज किती मोठा घात झाला. आयुष्यभर या मायलेकींना मी जवळ येऊ दिलं नाही. स्वतःचा अहंकार, घमेंड मला नडली. कपाळकरंट आहे मी. मला माझं काहीच राखता आलं नाही. राजाभाऊ धाय मोकलून रडत होते. तिथे असलेल्या सगळ्यांच्या डोळ्यात पाणी होते. सुलोचनाताईंची शेवटची इच्छा पूर्ण झाली होती. पोरांनी दादासाहेबांना घट्ट मिठी मारली होती. सुनिधीला तिचा माहेर परत मिळाले होते आणि फोटोतून सुलोचनाताईंच्या चेहऱ्यावर सुस्मित पसरले होते. आज त्यांना आपले दुभंगलेले कुटुंब एकत्र आल्याने आनंद झाला होता. प्रतिभाताई फोटोवरचा हार सरळ करताना बोलल्या, हे चित्र जर सुलूताईला ती जिवंत असताना पाहायला मिळालं असतं तर तिला किती आनंद झाला असता. जगातली सगळी सुखं तिला यासमोर फिकी वाटायची. ते ऐकून राजाभाऊ स्वतःला सावरत बोलले, आता मी मात्र तिच्या इच्छेप्रमाणे करणार. मी तुला वचन देतो सुलोचना, मी स्वतःमध्ये बदल घडवणार. मी मुलांना कधीच अंतर देणार नाही. काहीही झालं तरी. राजाभाऊंचे हे वाक्य पूर्ण होते ना होते तोच थंड वाऱ्याची झुळूक सगळ्यांनाच जाणवली. प्रतिभाताईंनी फोटोवरचा सरळ केलेला हार परत खाली सरकला. त्या सरशी तिथे बसलेले कोणीतरी म्हणाले, आज तिची इच्छा पूर्ण झाली. तिला खऱ्या अर्थाने आज मोक्ष मिळाला.
लेखिका सौ. माधवी जोशी माहुलकर. कथा आवडल्यास आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you. धन्यवाद.